नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेच्या नांदेड जिल्हा पदग्रहण सत्कार समारंभ तथा मार्गदर्शन मेळावा संवाद रेस्टॉरंट देगलूर येथे दिनांक 16 जून रोजी संपन्न झाला. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात दिग्गज मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. बहुसंख्य युवा पत्रकारांची उत्स्फूर्तपणे उपस्थिती होती. अकोला येथून संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख, राष्ट्रीय सचिव राजेंद्रजी देशमुख, मार्गदर्शक विजयराव बहाकर, रामराव देशमुख, मनोहर मोहोड, परळी येथून महाराष्ट्र राज्य संघटक संपर्क तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून प्रामुख्याने उपस्थित होते. स्वातंत्र्य मराठवाडा विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख देगलूर येथील बार असोसिएशन अध्यक्ष झुंजार आक्रमक व अभ्यासू युवा पत्रकार, सुप्रसिद्ध वकील व पत्रकार ॲडव्होकेट नरसिंहजी सूर्यवंशी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी परभणी जिल्ह्यातील जिल्हा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मराठवाडा संघटक तथा साप्ताहिक उजालाचे संपादक देवानंद वाकळे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे सदस्य नैरुद्दीन सिद्दीकी, नांदेडचे गोरे आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष ईश्वर तलवारे, सुभाष शंकपाळे, गंगाधर तमलूरकर, रमेश धुळेकर व सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी, युवा पत्रकारांनी परिश्रम घेतले.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची निर्मिती अवघ्या कमी वेळेत या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने राज्यामध्ये भरारी घेतलेली आहे. तर ही भरारी काय घेतलेली आहे, तर लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं पहिलं अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये असं ठरवलं की लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि ज्यांनी आपले हयात या पत्रकारितेमध्ये घातलेले आहे, असे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पोरफोड नावाचं जे साप्ताहिक आहे आणि जे पोरफोड नावाचं हे साप्ताहिक पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये ज्यांनी पोहोचवलं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी
पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून समाज आणि पत्रकारांचे प्रश्न घेऊन त्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणि सर्वार्थाने लोकस्वातंत्र्य हे नाव सार्थ करण्यासाठी या पत्रकार महासंघाची स्थापना झालेली आहे. हे जात, धर्म, पंथ, भेद.
भेदविरहित, पक्षविरहित आणि मानवतावादाला वाहिलेली पत्रकार संघटना आहे. इथे कोणत्याही भेदभावाला स्थान नाही. समतावादाने समाजासाठी काम करणारी ही संघटना आहे. कारण लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या माध्यमातून समाजाचे प्रश्नही पत्रकारांच्या प्रश्नासोबतच सोडवले जातात. आजपर्यंतची वाटचाल लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची अशाच प्रकारची राहिलेली आहे आणि या कार्याला ठिकठिकाणावरून एक उत्कृष्ट पावती मिळालेली आहे. पत्रकार आणि समाज या एका नाण्याच्या दोन बाजू आहे. म्हणून पत्रकार हक्क, पत्रकार कल्याण योजना आणि समाजाचे प्रश्न उचलून शासन प्रशासनाला जाब विचारण्याचे लोक पत्रकार महासंघाचे कार्य आहे. या मार्फत पत्रकार कल्याण योजना, कोरोना काळातील मागण्या, पत्रकार हल्ल्याची प्रकरणे, स्थापनेनंतर जालना जिल्ह्यातील जाफराबादचं पत्रकार हल्ल्याचं पहिलं प्रकरण पत्रकार महासंघाने हातात घेतलं होतं. जाफराबादमध्ये जालना जिल्ह्यामध्ये एका पत्रकारावर वाळू माफियांनी हल्ला केला होता, प्राणघातक हल्ला केला होता. ते प्रकरण आपण उचललं आणि आपण मुख्यमंत्र्याकडे आणि गृहमंत्र्याकडे त्याच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई होण्याची मागणी केली होती. त्यानंतर जवळपास 1-1.5 महिन्याच्या कार्यकाळात जाफराबादच्या ठाणेदारांकडून आपल्याला तसं पत्र प्राप्त झालं की आपलं पत्र गृहमंत्रालयाकडून प्राप्त झालं, संबंधित आरोपींवर अमुक अमुक कलमान्वये गुन्हे दाखल केले आणि दोषारोप पत्र दाखल केलं आहे. अशा प्रकारे वेळोवेळी ज्या ज्यावेळी पत्रकारांवर हल्ले झाले, पत्रकारांच्या योजनांमध्ये पक्षपात झाले, पत्रकारांच्या जाहिरातीमध्ये शासनाकडून पक्षपात झाले, त्यावेळेस शासनाला जाब विचारण्याचं काम लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने केलं. आता परवाच आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये आमचे एक ज्येष्ठ पत्रकार पंजाबवर यांच्यावर निवडणुकीच्या कालावधीत चाकेच्या ठिकाणावर वाद होऊन एका सामान्य विशिष्ट पक्षाच्या नेत्याने हल्ला केला होता. आम्ही अकोला जिल्हा SPना आम्ही कळवलं की तुमची अकोला जिल्ह्यातली समाज व्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. तुमच्या प्रत्येक ठिकाणच्या पोलीस स्टेशनमधून निरपराधांना न्याय दिला जात नाही, त्यांच्या तक्रारी योग्य प्रकारे नोंदवून घेतल्या जात नाही. या सर्व ठाणेदारांना तुम्ही नियंत्रणाखाली ठेवलं पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला फक्त 15 दिवसाचा अल्टिमेट देतो. आम्ही CM आणि गृहमंत्र्याकडे या बाबतीत कंप्लेंट करणार आहे. ज्या ज्या पत्रकारावर हल्ला होते, पत्रकार हा समाजाची सेवा करणारा घटक आहे. समाजामध्ये ज्यावेळी त्याला अनुचित गोष्टी दिसतात, प्रशासनाच्या अनैतिक वाटचालीने समाज हा न्यायापासून दूर राहतो, त्याला त्याचे हक्क मिळत नाही, त्या त्या काळात त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी वृत्तपत्रामधून वाचा फोडणारा पत्रकार हा समोर आलेला आहे. त्या पत्रकाराला काम करताना जर सुरक्षा मिळत नसेल तर शासनाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तुणतुणं जे शासन वाजवते त्याला अर्थ काय? जर SPना त्या दिवशी मी म्हटलं की पत्रकार संरक्षण कायदा ही शोभेची वस्तू झालेली आहे का? जर पत्रकारांवर हल्ला होते तर तुमचे लोक पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत हल्ले गुन्हे का नोंदवत नाही? सरकारी कार्यालयात जर एखादा सामाजिक कार्यकर्ता गेला, एखादा पत्रकार गेला आणि त्याने एखाद्या अनुचित गोष्टीबद्दल त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर त्या गोष्टीला, त्या जाब विचारण्याला किंवा त्या आक्रमकतेला वेगळं स्वरूप दिले जाते आणि सरकारी कामात हस्तक्षेप केला म्हणून त्याच्यावर गुन्हे नोंदवले जातात. पण ज्यावेळी सरकारी कामात हस्तक्षेप केला म्हणून झालेला नसला तरी खोटे गुन्हे नोंदवले जातात, तर पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांवर जर हल्ले होतात त्या काळात तुमची जी कलम आहे ती संथ का चालते आणि जे थातूर मातूर कारवाई करून ते प्रकरण का मिटवलं जाते? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. पोलिसांनी समाजाला न्याय देण्याचा खरा प्रयत्न केला पाहिजे. आरोपींना संरक्षण देण्याचं काम ज्यावेळी पोलीस करतात ही संविधान आणि समाजाच्या विश्वासाशी घोर प्रतारणा आहे आणि ही आपली प्रतिमा महाराष्ट्रभरातल्या पोलिसांनी सुधारली पाहिजे. पण पत्रकार बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टीला जाब विचारण्यासाठी आणि या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी आपली संघटना वाढणे महत्वाचं आहे, आपली स्ट्रेंथ वाढणे महत्वाचं आहे. ज्यावेळी तुमची गर्दी दिसेल, भरपूर लोक शासनाकडे दिसतील, कलेक्टरकडे दिसतील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.